जणांची जी योजना आहे सूर्यघर योजना या योजनेमधून लोकांचं लाईट बिल माफ करण्याचं काम केलं जाणार आहे आणि माझं गाव सोलर गाव ही भूमिका घेऊन फंटन शहर शहरातील शार, आणि तालुक्यातील सर्वच लोकांसाठी आपण ही योजना राबवत आहे फलटण शहर भाजप आणि बाऊली फाउंडेशनच्या माध्यमातून वास्तविक पाहता या योजनेच्या मध्ये जो खर्च येणार आहे त्या खर्चा ऐंशी टक्के कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे त्याच वेळी एक किलोवॅटला तीस हजार रुपये सबसिडी दोन किलोवॅटला साठ हजार रुपये सबसिडी आणि तीन किलोवॅट पासून दहा किलोवॅट पर्यंत अष्ट्याहत्तर हजार रुपये सबसिडी दिली जाणार आहे ही सबसिडी ना नागरिकांच्या खात्यात डायरेक्ट येणार आहे सबसिडी मिळवून देणे त्यांचं लाईट बिलचं एम एस सी बी मधलं काय असेल ते काम करणे ऑनलाईन अर्ज करणे आणि सोलर युनिट बसवणे हे सगळं काम एकाच ठिकाणवरून आपण सिद्धेश्वर इलेक्ट्रिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स वाल्याकडनं करून घेतले त्याचे मयूर जठार आणि विशाल लोखंडे हे या ठिकाणी असणार याचे फॉर्म ऑनलाईन भरण्याची सोयसुद्धा आपण उपलब्ध केली आहे या वेबनेटवर माझा क्यू आर कोड आहे किंवा क्यू आर कोड स्कॅन केला की फॉर्म भरायची लिंक ओपन होती ती लिंक ओपन झाली की तुम्ही फॉर्म भरता येणार आहे किंवा ज्यांना या योजनेचा सहभागी व्हायचंय फायदा घ्यायचा त्यांनी पैठण शहर भाजपचे जे कार्यालय स्वराज्य पतसंस्थेच्या समोर कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्समध्ये तिथं सकाळी ते दुपारी एक किंवा माझं जे संपर्क कार्यालय मी केलेलं आहे शिकॉरपेटमध्ये दुपारी तीन ते पाच या वेळेत आहे त्या ठिकाणी आल्यानंतर तुमचा फॉर्म भरून घेऊन तुम्हाला ही योजनेचा फायदा देणार आहे जे लाईट बिल तुम्ही भरता तेवढा पेक्षा पण कमी हप्ता तुम्हाला येणार आहे हा पाच वर्षाचा किंवा दहा वर्षाची परत फेड असेल आणि याला पंचवीस वर्षाची सत्तावीस वर्षाची वॉरंटी आहे तीस तीस वर्षाची वॉरंटी आहे आणि परफॉर्मन्स बारा वर्ष प्रोडक्ट वॉरंटी म्हणजे त्या वस्तूचीच वॉरंटी बारा वर्ष आहे आणि त्याच परफॉर्मन्स आपण म्हणतो वर्षभर चालेल दोन वर्ष चालल पण तीस वर्ष चालण्याची सत्तावीस वर्ष चालण्याची त्याची वॉरंटी यामध्ये सर्वात कमी तर आपल्याला सिद्धेश्वर इलेक्ट्रॉनिक्स ची आलते त्यामुळे त्यांना आपण हे काम देतोय त्यांच्याकडनंच आपण हे सगळं सोलरचं काम करून घेणार आहे यासाठी लागणारे कागदपत्र आणि या सगळ्याची माहिती आपल्या माध्यमातून सर्वसामान्यापर्यंत जावी माझी प्रेस म्हणजे ठोका ठोकीची ड्रेस एवढीच आजपर्यंत जो इतिहास तो बस दोन आवाज कमी करा नाही का ती भूमिका न ठेवता पॉझिटिव्ह सर्वसामान्यांचं सा काम झालं पाहिजे सर्वसामान्यांना योजना पोहोचल्या पाहिजेत या भूमिकेतनं लाडकी बहीण योजनेचं सगळ्यात पहिले फॉर्म माझ्या इथं भरून घेतले गेले भारतीय जनता पार्टीकडनं आणि बावली फाउंडेशनच्या माध्यमातून साधारणपणे आठशे महिन्यांचे फॉर्म आपण भरले या आठशेपैकी माझ्या माहितीप्रमाणे एक दोन चार सोडले तर सगळ्याचे पैसे आलेले आत्ता जे दोन चार राहिले त्यांचं लिंक नाही किंवा बँक खात्यामध्ये केवाय सी तर नाही पहिल्यांदा आपण आणि फॉर्म भरले साधारण एक हजार फॉर्म त्याचे भरलेले वयस्वी योजनेचे तालुक्यातल्या काही लोक भरलेल्या पैसेही आलेले आहेत वयस्वी योजना यशस्वी झाल्यानंतर बांधकाम कामगार मध्ये सुद्धा आपण विनामूल्य आणि मोफत भांडी दिलेली आहेत खासदार साहेबांनी चार हजार लोकांना दिली आहे तुम्ही पंचवीस शहर भाजपच्या माध्यमातून दोनशे लोकांना माझ्या वार्डातल्या भाग प्रभाग क्रमांक दहा अकरामधल्या जमी दिलेली आहे या योजनेमध्ये प्रभाग क्रमांक दहा या अकराला शासनाचे तीस हजार रुपये सबसिडी आहे त्याच्यामध्ये व्यक्तिगत अनुपशा दोन हजार रुपये टाकून ती बत्तीस हजार प्रभाग क्रमांक दहाच्या अकरामधे दोन हजार रुपये एक्स्ट्राची सबसिडी देणार आहे माझी विनंती राहील की कुठेतरी याची चौकटीत याची नोंद घ्यावी आणि लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवावी दोन हजाराची जादा ती सबसिडी वॉर्ड क्रमांक किंवा प्रभाग क्रमांक दहा ने अकरा मध्ये दे लोकांना देणार आहे या योजनेमध्ये फायदा काय होणार आहे तर तुमची लाईट ही सोलर जनरेटेड लाईट होणार आहे तुम्हाला सोलरची लाईट असल्यामुळे लाईट बिल फक्त जे मीटर भाडे तेवढच शंभर रुपये सव्वाशे रुपये जे आहे तेवढंच येणार आहे आणि तुमची लाईट झाली आणि ते जर जमा राहिली तर तुमचे तेही पैसे पुढच्या वर्षापासून ते कमी मायनस मध्ये दिसत जातात आणि ह्याचं बिलिंग सायकल जे असत ते, हो ते, ते एकतीस मार्च ते एक एप्रिल एक वर्षामध्ये तुम्ही वापर आणि केलेला वापर कमी जास्तीचा वापर दिसून येतो जे आय एस एम आर असलेलं जे प्रोडक्ट आहे चॅनल पॅनल पॅनल आपण डी सी आर पॅनल म्हणजे जे कंपनी अप्रूड आहे त्याच्या सबसिडीसाठी त्यालाच आपण त्या ठिकाणी वापरणार आहे वास्तविक पात्र दुसरी प्रेस राजकीय जे आहे ते आपण जुलै नंतर एक दोन दिवसांनी दोन विषय आहेत राजकारणामधले आहे नगरपालिकेच्या संबंधित त्याची फक्त ओझरची माहिती तुम्हाला देतो नगर परिषदेकडून एक जिजिया कर सर्वांवर लागू केलेला आहे त्या कराच्या विरोधात आपण येणार आहे एक दोन दिवसात आणि दुसरी म्हणजे पलटण शहरात एका शैक्षणिक संस्थेने नदी पात्रात केलेलं अतिक्रमण याबाबत पण मी सर्व कागदपत्र माझ्याकडे आलेले आहेत मदत घेत होतो पण कागदपत्र पोचली लावली आज सगळे कागदपत्र सह शिक्षकांविषयी शिक्या मिळालेली आहेत याची प्रेस गिफ्ट अचानक तर माझाही त्याच्यावर पूर्ण स्टडी नाही आहे पण एक ते दोन दिवसात त्याचाही